आज गुरुवार, साक्षात गुरुतत्वाचा आणि अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या असीम कृपेचा दिवस. स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या त्या भूमीत आजही त्यांचा अनुभव प्रत्येक भाविकाला येतो. आपण ऐकणार आहोत एका अत्यंत गरीब परंतु गाढ श्रद्धेच्या भक्ताची कथा, ज्याचे मोठे संकट केवळ स्वामींच्या वचनावर ठेवलेल्या निष्ठेमुळे कसे दूर झाले. ही कथा आहे दुर्बळाला आधार देणाऱ्या भक्तवत्सल महाराजांच्या अद्भुत सामर्थ्याची. खंडोबा आणि त्याची बिकट परिस्थिती. खंडोबा अक्कलकोटजवळील एका लहान खेड्यात राहायचा. त्याचे मातीचे घर, साधा संसार आणि जीवन पूर्णपणे शेतीवर अवलंबून होते. त्याची पत्नी, दोन लहान मुले आणि वृद्ध आई असे त्याचे कुटुंब होते. खंडोबा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत केवळ आपल्या शेतात घाम गाळायचा. तो प्रामाणिकपणाला परमेश्वर मानणारा साधा माणूस होता. त्याची भक्ती साधी पण खोल होती. रोज न चुकता तो मारुतीच्या देवळात दिवा लावून अक्कलकोटच्या महाराजांचे नामस्मरण करत असे. त्याला विश्वास होता की स्वामींच्या कृपेने कधीतरी त्याच्या कष्टाचे चीज होईल. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. गेल्या तीन वर्षांपासून त्या भागावर कोरडा दुष्काळ पडला होता. आकाशातून पाण्याचा एक थेंबही पडला नाही. जमिनीला इतक्या मोठ्या भेगा पडल्या होत्या, जणू धरती मातेचे हृदयच विदीर्ण झाले होते. खंडोबाचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. घरात अन्नधान्याचा कणही शिल्लक नव्हता आणि उपाशीपोटी दिवस काढणे भाग झाले. परिस्थिती इतकी भयंकर झाली की खंडोबाला गावातील क्रूर सावकार धोंडूजीकडून मोठ्या व्याजाने कर्ज घ्यावे लागले. धोंडूजीची नजर खंडोबाच्या लहानशा जमिनीवर होती. त्याने खंडोबाला वारंवार अपमानित करण्यास सुरुवात केली आणि धमकी दिली, तुझ्याकडे आता एक आठवडा आहे, माझे पैसे परत कर, नाहीतर तुझी जमीन आणि घर दोन्ही जप्त करेन. स्वामींचा संकेत आणि खडतर प्रवास. खंडोबा पूर्णपणे खचून गेला. त्याने देव्हाऱ्यासमोर बसून अश्रू ढाळले. त्याची पत्नी म्हणाली, आता फक्त अक्कलकोटचे महाराजच आपल्याला वाचवू शकतात, त्यांच्या चरणांवर जा. त्याच रात्री खंडोबाला गाढ झोपेत स्वामी समर्थांचे तेजस्वी रूप दिसले. स्वामींनी केवळ एकच शब्द उच्चारला, अक्कलकोट. दुसऱ्या दिवशी पहाटेच खंडोबाने फाटके उपरणे घेतले आणि उपाशीपोटी अक्कलकोटच्या दिशेने चालण्यास सुरुवात केली. त्याचा प्रवास म्हणजे एक मोठी परीक्षा होती. पायात चप्पल नव्हती, रणरणते ऊन होते. भूक आणि तहान यामुळे शरीर साथ सोडत होते. अनेक वेळा त्याला चक्कर आली, पण प्रत्येक वेळी तो जय जय स्वामी समर्थ हा जप करत पुन्हा उभा राहिला. अनेक दिवसांच्या खडतर प्रवासानंतर तो शेवटी अक्कलकोट नगरीत पोहोचला. कठोर शब्द आणि गुप्त संकेत. मठात खूप गर्दी होती. स्वामी एका उंच आसनावर विराजमान होते. त्यांचे तेजस्वी रूप पाहून खंडोबा भान विसरला. तो दूर उभा राहून हात जोडून केवळ अश्रू ढाळत होता. अचानक स्वामींनी आपली भेदक नजर त्याच्याकडे वळवली आणि क्रोधित होऊन मोठ्याने गर्जना केली, अरे मूर्खा, इथे काय तोंड वासून पाहतो आहेस? तुझ्या घरात खायला दाणा नाही आणि मीठ नाही, आणि तू इथे येऊन वेळ वाया घालवत आहेस. जा, परत जा आणि तुझ्या कर्मावर विश्वास ठेव. माझा इथे वेळ फुकट घालवू नकोस.
स्वामींच्या या कठोर शब्दांनी मठात सन्नाटा पसरला. भक्तांनी त्याला अपशकून मानून निघून जाण्यास सांगितले. खंडोबाचे हृदय तुटले, पण त्याला स्वामींच्या शब्दांत एक गुप्त संकेत जाणवला. त्याने ठरवले, आता महाराजांचे चरण सोडायचे नाही. तो त्याच जागी गुडघे टेकून बसून राहिला आणि त्याने मनोमन महाराजांची माफी मागण्यास सुरुवात केली. दिवसभर त्याने अन्न पाणी ग्रहण केले नाही. स्वामींचे वचन, ती सुकलेली काठी. सायंकाळी आरती झाल्यावर स्वामींनी त्याला जवळ बोलावले. त्यांच्या चेहऱ्यावर आता करुणा होती. स्वामींनी सेवकाला सांगितले, याला पोटभर जेवण दे आणि नंतर याला मठाच्या मागील जुन्या परसात घेऊन जा. तिथे एक अतिशय जुना, पूर्णपणे वाळलेला, निष्पर्ण पिंपळाचा डहाळा, लाकडी काठी पडलेला असेल, तो याच्या हाती दे. खंडोबाला आश्चर्य वाटले, पण त्याने आज्ञा मानली आणि तो वाळलेला निरुपयोगी डहाळा हातात घेतला. पुन्हा स्वामींसमोर उभे राहिल्यावर त्यांनी अत्यंत शांत पण कठोर स्वरात त्याला कानमंत्र दिला. खंडोबा, तुझ्या निस्सीम श्रद्धेने माझा कौल जिंकला. आता तू जा. हा डहाळा घेऊन सरळ तुझ्या घरी पोहोच. वाटेत कोणाशीही बोलू नकोस. कोणी विचारले तरी मौन धारण कर. मागे वळून पाहू नकोस आणि हा डहाळा खाली जमिनीवर ठेवू नकोस. तुझ्या घराच्या दाराशी पोहोचल्यावरच हा डहाळा जमिनीवर ठेव आणि नंतर जे होईल ते पाहत राहा. लक्षात ठेव, माझ्या शब्दावर तुझा विश्वास डगमगता कामा नये, कारण ही केवळ लाकडी काठी नाही, हे माझे वचन आहे. वचनाची पूर्तता आणि अद्भुत चमत्कार. खंडोबाने डोळे मिटून महाराजांचे तेज हृदयात साठवले आणि त्या वाळलेल्या डहाळ्याला एखाद्या मुकुटाप्रमाणे हातात धरून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. त्याला एक विलक्षण ऊर्जा जाणवत होती. वाटेत अनेक लोक त्याला वेडा म्हणून हिणवत होते, पण खंडोबाने स्वामींनी दिलेले मौनव्रत पाळले आणि केवळ नामस्मरण सुरू ठेवले. कधीकधी मनात भीती येत होती, पण दुसऱ्याच क्षणी तो डोळे मिटून स्वामींच्या तेजस्वी रूपाचे स्मरण करायचा आणि विश्वास ठेवायचा की स्वामींचे वचन कधीच खोटे ठरू शकत नाही. खंडोबा आपल्या गावात पोहोचला तेव्हा अंधार पसरू लागला होता. गावाबाहेर त्याला सावकार धोंडूजी आणि त्याचे गुंड त्याचे घर खाली करताना दिसले. पत्नी रडत होती आणि आई धोंडूजीला विनवणी करत होती. हे दृश्य पाहून खंडोबाच्या संयमाचा बांध तुटला, पण त्याचवेळी त्याला स्वामींचा शब्द आठवला, माझ्या शब्दावर तुझा विश्वास डगमगता कामा नये. त्याने धावत जाऊन कोणाकडेही न पाहता तो वाळलेला डहाळा घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर जमिनीला टेकवला. काय अद्भुत चमत्कार! डहाळा जमिनीला टेकताच त्या निष्पर्ण वाळलेल्या काडीला क्षणात हिरवीगार पालवी फुटली. त्याचवेळी आकाशात कडाडून वीज चमकली आणि गेल्या तीन वर्षांपासून न झालेला मुसळधार पाऊस वादळी वेगाने सुरू झाला. खंडोबाच्या घराच्या दाराशी जिथे तो डहाळा जमिनीला टेकवला होता त्या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहाने माती बाजूला झाली आणि जमीन दुभंगली. त्या दुभंगलेल्या जमिनीतून एक जुना पितळेचा हंडा बाहेर आला, जो मोहरांनी सोन्याच्या नाण्यांनी भरलेला होता. हा ठेवा खंडोबाच्या पूर्वजांनी जमिनीत पुरलेला होता.
महाराजांचे सामर्थ्य आणि अखेरचा धडा. सावकार धोंडूजी आणि त्याचे गुंड हे पाहून पूर्णपणे स्तब्ध झाले. धोंडूजीला त्याची चूक उमगली आणि त्याला महाराजांच्या सामर्थ्याची प्रचिती आली. त्याने त्वरित खंडोबाच्या पायावर लोटांगण घातले आणि माफी मागितली. खंडोबा, मला माफ कर. मी तुला दिलेले कर्ज आणि तुझ्या जमिनीवरचा हक्क सोडतो. खंडोबाने सावकाराला मोठ्या मनाने माफ केले. त्याने मिळालेल्या सोन्यातून सावकाराचे कर्ज परत केले आणि उरलेल्या धनातून त्याने आपल्या गावात एक मोठी विहीर खोदली. त्याने गरजूंना मदत केली आणि गावात अन्नछत्र सुरू केले. ही होती श्री स्वामी समर्थांची अद्भुत लीला. स्वामींनी दिलेली सुकलेली काठी म्हणजे केवळ लाकूड नव्हते, तर ती खंडोबाच्या भक्तीची आणि सबुरीची, धीराची कसोटी होती. खंडोबाच्या शुद्ध आणि निष्ठावान भक्तीने त्याला केवळ धनसंपदाच नव्हे, तर आयुष्यभरासाठी स्वामींच्या कृपेचा अभय आशीर्वाद मिळवून दिला. आजही स्वामींचे भक्त त्यांच्या या लीलेतून प्रेरणा घेतात आणि संकटात असताना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा महाराजांचा शब्द आठवून जगण्याची नवी उमेद मिळवतात. मी तुम